राहुल गांधी यांनी अमेरिकी दौऱ्यादरम्यान आरक्षण रद्द करण्याबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आमदार विजय गिरकर यांच्या नेतृत्वाखाली शताब्दी रुग्णालयाबाहेर कांदिवली पश्चिम येथे राहुल गांधी यांना जोडो मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा भाई गिरकर यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी प्रथम शताब्दी रुग्णालयातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नंतर या आंदोलनात समाजातील बांधव व संविधानप्रेमी गळ्यात पंचशिलाचा गमछा घालून सहभागी झाले. निषेधाच्या भाषणात भाई गिरकर म्हणाले की या देशात संविधान लागू झाल्यापासून काँग्रेसने आरक्षणाला विरोध केला. पंडित नेहरू, राजीव गांधी आणि आता राहुल गांधी या सगळ्यांनी आरक्षणाचा विरोध केला. इंदिरा गांधी यांनी तर या देशात आणीबाणी लावून संविधानाची हत्या केली, म्हणून हेच खरे आरक्षण विरोधी असा त्यांनी थेट आरोप केला. काँग्रेसने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकोणीसशे बावन्न व एकोणीसशे चौपन्न साली दोन वेळा पराभूत करून त्यांचा अपमान केला. तसेच एकोणीसशे नव्वद सालापर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देशाचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न दिला नाही. तसेच एकोणीसशे नव्वद सालापर्यंत बाबासाहेबांचे तैलचित्र संसद भवनात लावण्यासाठी काँग्रेसने वारंवार विरोध केला. एकोणीसशे नव्वद साली भारतीय जनता पार्टीच्या शहाऐंशी खासदारांनी पाठिंबा दिलेल्या व्ही पी सिंग यांच्या सरकारने संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तैलचित्र लावले. बाबासाहेबांना भारतरत्न दिले आणि नवबौद्धांना केंद्र सरकारच्या सवलती दिल्या. बाबासाहेब जिवंत असताना व त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर देखील काँग्रेसने बाबासाहेबांना अपमानित केले. म्हणूनच बाबासाहेब म्हणाले होते की काँग्रेस जे जळतं घर आहे या घरात समाजाने उडी घेऊ नये. या प्रसंगी समाजातील बांधव व संविधानप्रेमी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महान्यूज सेवनसाठी अब्दुल कलाम समानी, कांदिवली, मुंबई.